भाजपाचा जैन सेल याने त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी शालेय शिक्षण आहारामधून विद्यार्थ्यांना जी अंडी दिली जाणार आहेत त्या गोष्टीला विरोध केलेला आहे. आता शालेय पोषण आहारामध्ये हा जो विभाग असतो तो पंतप्रधान पोषण शक्ती निर्माण योजना जी आहे केंद्र सरकारची, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांची, याच्या अंतर्गत येतो. आता ठरलं असं की पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवी या विद्यार्थ्यांना आपण अंडी वितरण करणार आहोत गरीब विद्यार्थ्यांना शालेय पोषणाद्वारे. आता याच्या मागचा हेतू काय, तर विद्यार्थ्यांना त्याद्वारे अतिशय चांगला उष्मांक मिळेल, आणखी विद्यार्थ्यांची वाढ जी आहे ती झटपट होईल, त्यांची प्रतिकारशक्ती वाढेल, याकरिता सरकारने हा निर्णय घेतला. आता अंडी का, तर अंड्यांमध्ये चारशे पन्नास उष्मांक असतो आणि बारा ग्रॅम प्रथिने जर दिली तर त्या विद्यार्थ्यांना मिळतील. तसंच सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना जर आपण अंडे दिलं तर त्यापासून सातशे उष्मांक व वीस ग्रॅम प्रथिने मिळतील. हा त्याच्या मागचा हेतू. आणि दुसरी गोष्ट म्हणजे Maharashtra तील जे काही अंडी निर्माण करणारे शेतकरी आहेत या शेतकऱ्यांना एक मोठी बाजारपेठ पेठ मिळेल, त्यांचं सुद्धा भलं होईल, हा त्यामागचा आपल्या सरकारचा हेतू. परंतु जैन सेल जो आहे बीजेपीचा, त्याने याला विरोध केलेला आहे. मला त्याच्या पदाधिकाऱ्यांना हे सांगायचंय की अंड्यामध्ये उच्च प्रकारची प्रथिने असतात, उष्मांक असतो, जीवनसत्वे असतात, लोह, कॅल्शियम, कार्बोनेट असतात, कार्बोहायड्रेट असतात आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना सुदृढ होण्याकरता मदत होईल, त्यांची प्रतिकारशक्ती वाढेल, हा हेतू आहे. आता ज्या विद्यार्थ्यांना अंडी खायची नसतील किंवा जे खात नसतील त्यांच्याकरता या पोषण आहारामध्ये केळ्यांची सुद्धा सोय केली गेलेली आहे. केळ्यांपासून सुद्धा या सर्व गोष्टी त्यांना मिळणार आहेत. तेव्हा उगीचच केंद्र सरकारने पंतप्रधानांनी आणलेल्या या योजनेला आपण विरोध करू नका, त्याच्यामुळे जनमानसामध्ये गैरसमज निर्माण होण्याचा प्रयत्न आहे. आपण याचा योग्य तो विचार करावा. जय हिंद, जय Maharashtra.